अनंत चतुर्थीच्या दिवशी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी KALYANमधील गणेश घाटची पाहणी केली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसर्जन प्रक्रियेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि इंदुराणी जाखड, KALYAN Dombivli महानगरपालिका आयुक्त यांनी पाहणी दरम्यान KALYAN Dombivli महानगरपालिकेकडून तयार करण्यात आलेल्या सुसज्ज व्यवस्था आणि सुरक्षा उपायांचा आढावा घेतला. CCTV कॅमेरे, सुरक्षा गस्त आणि आपत्कालीन सेवा यांसारख्या उपाययोजना यासाठी तैनात करण्यात आल्या. गणपती विसर्जनासाठी दरवर्षीप्रमाणे कोळी बांधव आपल्या पारंपरिक पद्धतीने विसर्जन करत आहे. यावर्षीही कोळी बांधवांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांचे घाटावर स्वागत करण्यात आले आणि त्यांना कोळी बांधवांच्या पारंपरिक टोपी घालून मान दिला.
आपण आता पाहिलं असेलच की पोलिसांचा पुरेशा प्रमाणामध्ये बंदोबस्त लागलेला आहे. त्याचबरोबर बरेचसे स्वयंसेवक NCCची मुलं आहेत, NSSची मुलं आहेत, पोलीस मित्र आहेत, निरुद्ध बाबू त्यांचे स्वयंसेवक आहेत. अशा पद्धतीने अनेक व्यक्ती आणि अनेक संस्था या विसर्जनाचं कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं यासाठी पुढे आलेले आहेत. KALYAN Dombivli महापालिकेने देखील खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं जर आठवत असेल तर एक 10-12 वर्षाच्या पूर्वीच्या मानाने आत्ताची परिस्थिती जर पाहिली किंवा गेल्या वर्षीच्या मानाने या वर्षीची परिस्थिती पाहिली तरी देखील व्यवस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीची झालेली आहे आणि सर्व प्रकारच्या सुविधा इथं दिलेल्या आहेत. 24 कॅमेरे आहेत, 16 फ्लॅश लाईट्स आहेत. पुरेशा प्रमाणामध्ये विसर्जन करण्यासाठी भक्तमंडळी आणि ते देखील अवेलेबल आहेत आणि त्यामुळे आपण बघत असाल की अतिशय शांतपणे आणि अतिशय सुरळीतरित्या असं हे विसर्जन चाललेलं आहे.
आज आपण गणेश विसर्जनचे घाटांचा दौरा केला. त्या ठिकाणी तिकडची जी व्यवस्था आहे त्याची पाहणी केली. आज आपला 10वा दिवस आहे आणि मोठ्या गणपती यांचं विसर्जन आज रोजी होणार आहे. या अनुषंगाने आपले सर्व डिपार्टमेंट्स मार्फत तिकडे कारवाई करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने म्हणजे तिथे जी आपण स्टेजची व्यवस्था करतो, निर्माल्य कलेक्शनची व्यवस्था करतो आणि स्वच्छताची जी व्यवस्था करतो ते करण्यात आलेली आहे. त्यासोबतच बांधकाम विभागामार्फत वेगवेगळ्या टाईपच्या मशीन्स आपल्याला हायड्रा, फोर्कलिफ्ट जे मोठ्या गणपती येतात त्याच्यासाठी लागते त्याचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. निर्माल्य संकलनसाठी आपल्याला विशेष रूपाने अनिरुद्ध संस्था जी आहे त्यांनी मदत केलेली आहे, त्यांनी मॅनपॉवर पुरवलेली आहे. याबद्दल आम्ही आज सगळ्यांशी व्हिजिट दरम्यान चर्चा केली, त्यांचं अभिनंदन केला. यासोबतच जे आपले कोळी बांधव आहेत जे प्रत्येक वेळेला आपल्याला विसर्जनाच्या वेळेस खूप चांगला प्रतिसाद देऊन मदत करतात आणि आपला हा जो कार्यक्रम असतो त्याला पार पाडण्यामध्ये एक मोठा त्यांचा सहभाग असतो, त्याचाही त्यांना भेटून आपण अभिनंदन केला.
या अनुषंगाने आपण इवन हेल्थची व्यवस्थासाठी समजा कुठला अनुचित प्रकरण घडला या ठिकाणी तर यासाठी ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था प्रत्येक मोठा जो विसर्जन घाट आहे तिथे ठेवलेली आहे. आपले फायर डिपार्टमेंटचे पण सर्व लोक आहेत, कुठलाही अनुचित घडला तर त्याला करण्यासाठी हँडल आणि पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांनी मिळून उत्तम एक व्यवस्था करण्याचा प्रयत्न या रीतीने केलेला आहे.
CCTVची कशी व्यवस्था आहे?
आपण प्रत्येक ठिकाणी जवळपास ऑल ओव्हर शहरामध्ये 500 ॲडिशनल CCTV camera जे आहे ते इन्स्टॉल केलेले आहेत, जेणेकरून इथे जे काही घडत आहे त्याच्यावर एक कायमचं 24/7 नजर महानगरपालिकेमार्फत आहे आणि ते सर्व सुरळीतपणे सुरू आहे.
मॅडम, शाडूच्या मूर्ती आणि POP काय आपल्याकडे आकडेवारी आहे का आतापर्यंत किती विसर्जन?
आजपर्यंतची आकडेवारीमध्ये जवळपास 38,000 टोटल मूर्त्यांचं विसर्जन झालेलं आहे. त्यामध्ये जवळपास 9,500 मूर्त्या शाडू मातीची होते. ही एक चांगली प्रगती आहे आणि पुढच्या वर्षी आपण आपल्या महानगरपालिकामध्ये 100% मूर्त्या शाडूचे होतील हा ऑब्जेक्टिव्ह ठेवून ऑक्टोबरपासूनच याच्यावर काम करूया आणि सर्व असोसिएशनची मीटिंग करू, जेणेकरून एक पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी महानगरपालिकेतर्फे एक चांगलं पाऊल उचललं जाईल.